नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण आता कैरीचा सीझन संपत आलेला आहे, तर आज आपण वर्षभर खाण्यासाठी कैरीचा छुंदा कसे करतात ते पाहणार आहोत. कैरीमध्ये आणि व्हिटॅमिन सी असल्यामुळे रक्ताचे विकार होत नाहीत, तसेच रक्ताचे कमतरतेचेही आजार दूर होतात. कैरी खाल्ल्याने उष्माघात होत नाही. कैरीमुळे शुगर लेवल नॉर्मल राहतं. कैरी केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. कैरी खाल्ल्याने वजन कमी होते, पचनक्रिया सुधारते, रक्ताभिसरण चांगले राहते, तसेच नवीन रक्तपेशी तयार होण्यास मदत होते. तर हे कैरीचा छुंदा करताना आपण कुठल्याही मेटलच्या भांड्याचा वापर करायचा नाही, स्टीलचा किंवा नॉनस्टिकच्या भांड्याचा वापर करावा. तसेच आपण गूळ आणि साखरेचा योग्य प्रमाण वापर करून केला तर छुंदा खूप छान होईल. असे सगळे टिप्स आपण फॉलो केले तर आपला कुंदा नक्कीच छान होईल, तसेच वर्षभर टिकून राहतो. असे हे कैरीचा छुंदा कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. कैरीचा छुंदा करण्यासाठी मी 2 तोतापुरी कैरी घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या जास्त आंबट नसतात. आता हे वरची साल काढून खिसून घेते. तर कैरीचा छुंदा करण्यासाठी आपण 2 कैरी घेतलेल्या आहेत. साधारण ह्या कैऱ्यांचं वजन अर्धा किलो 500 ग्रॅम आहे ह्याचं वजन. तर ह्याची वरची साल काढून घेते मी. आता हे पूर्ण कैरीची साल काढून घेणार आहे. त्यानंतर आपण खिसून घेऊया. दोन्ही कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे. आता हे मी खिसणीनं खिसून घेते. तर आपण ही साल काढून घेतलेलं आहे. ह्या सालीपासून पण मी एक रेसिपी दाखवणार आहे. तर आपण साली फेकून द्यायच्या नाहीत, तर हे साली थोडेसे सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी त्याची रेसिपी करून दाखवणार आहे एक दुसरी. तर आपण हे कैरी मोठ्या खिसणीने खिसून घेणार आहे. दोन्ही कैरींची साल काढून घेतली आहे. आता आपण खिसणीनं खिसून घेऊयात. हे कैरी खिसण्यासाठी मी ही खिसणी घेतलेली आहे. ह्यामध्ये वेगवेगळे साचे आहेत. तर मी हे मोठा साचा आहे, मोठा भाग आहे ना जो खिसणीचा, त्या बाजूने मी खिसून घेणार आहे. म्हणजे आपले एकदम लच्छेदार असे खिस पडतील. तर ह्या बाजूने मी खिसून घेणार आहे. तर मी कैरी ह्या मोठ्या खिसणीचा जो मोठा साचा आहे त्या बाजूने मी खिसून घेणार आहे.
हे बघा, एकदम असे लांब लांब आपले किस पडतात. असेच मी हे सर्व दोन्ही कैऱ्यांचंही किस, दोन्ही कैऱ्या खिसून घेते. छुंदामध्ये घालण्यासाठी आपण 1 चमचा बडीशेप घेतलेला आहे, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेतलेला आहे आणि मेथीदाणे अर्धा चमचा घेतलेला आहे. हे सर्व यातील मॉइश्चर निघून जाण्याइतपत आपण भाजून घ्यायचं आहे. जिरे, ओवा, बडीशेप आणि मेथीदाणा भाजण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये हे घालते आणि मॉइश्चर जाईपर्यंत 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. यातील मॉइश्चर निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ भाजायचा नाही. तर यातील मॉइश्चर निघून गेलेला आहे. आता गॅस बंद करून घेते आणि हे मी गार करण्यास ठेवते. कैरी आपण खिसून घेतलेला आहे. कैरीचा खीस मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे मोजून घ्यायचं आहे किती आहे ते. तर हे कैरीचा किस ह्या कपने आपण मोजून घेऊयात. तर हे 1 कप झालं. हे मी कढईमध्ये घालते. हे 2 कप झाले. साधारण 2.5 कप कैरीचा किस झालेला आहे. आता गूळ घालणार आहे आपण यामध्ये. गूळही ह्याच कपने मोजून घेऊया. तर मी गूळ हे खिसून घेतलेलं आहे. आपण जर फोडून घेतले तर त्याचे खडे राहतात तसेच, आणि ते छुंदा करताना आपण कैरीच्या खिसामध्ये ते लवकर विरघळले जात नाहीत, त्यामुळे हे गूळ हे खिसून घेतलेलं आहे. साखरेऐवजी मी हे गुळाचा वापर करणार आहे. यामध्ये मी थोडंसं साखर घालणार आहे. तर गुळामध्ये आयर्न असल्यामुळे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं, त्यामुळे मी गुळाचा वापर करणार आहे. आणि गूळ घातल्यामुळे हे छुंदा खूप टेस्टी बनतो. आता ह्यामध्ये 2.5 कप आपला किस भरलेला आहे, तर हे 1 कप गूळ झाले आणि अजून 1 कप गूळ घालूया आणि अर्धा कप आपण साखर घालायचं आहे.
2 कप गूळ झालं. आता ह्यामध्ये आता अर्धा कप मी साखर घालते. अर्धा कप साखर घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर कैरीच्या किसामध्ये आपण गूळ आणि साखर दोन्ही मिक्स करून घेऊया व्यवस्थित. यामध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. कैरीचा किस ओलसर असल्यामुळे आणि गूळ आणि साखर घातले लगेच पाणी सुटतं त्याला, त्यामुळे पाण्याचा वापर करावा लागत नाही. मंद गॅसवर एकसारखं हलवत हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं. गूळ आणि साखर विरघळलेला आहे. हे छुंद्याला दाटसरपणा येईपर्यंत आपण हलवत राहायचं आहे. दाटसरपणा आलेला आहे. आता यामध्ये आपण जे मसाले घेतले होते, जिरे, बडीशोप, ओवा आणि मेथीदाणा हे सर्व आपण भाजून घेतलं होतं, ते मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे, त्यामध्ये घालते. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्या पदार्थाची चव वाढते. अर्धा चमचा मीठ आणि एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालते. सर्व मिक्स करून घेते. गॅस बंद करून घेते. आता शेवटी यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत. 1 चमचा वेलची पावडर. तर गॅस बंद करून घेते आणि हे सर्व मिक्स करून घेते. गार झाल्यावर आपण एका काचेच्या भरणीत भरून ठेवूया. कैरीचा छुंदा तयार झालेला आहे. आता गारही झालेला आहे. मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. कैरीचा छुंदा तयार झालेला आहे, ते मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. मस्त कलर आलेला आहे. काश्मीरी मिरची पावडर घातले त्यामुळे मस्त रंग आलेला आहे. असंच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.